कॅनल या भोजापूरच्या दिशेने आणून साहेब कोकाटे साहेब सुद्धा आता मंत्री आहे, त्यांचंही थोडं मार्गदर्शन घ्या, त्यांनी कसं काम केलं आणि त्या पाईपने कसं या जिरायत भागाला पाणी दिलं, त्या पद्धतीनं तुम्ही आमच्या या दुष्काळी भागाचं कल्याण तुमच्या हातून व्हावं अशी मी विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे आमच्या गावचं जे खंडोबाचं मंदिर आहे, आम्ही मागं जानकर साहेब इथं आले होते, त्यांना विनंती केली, जानकर साहेबांनी दहा लाख दिले, त्यांचे खर्च झाले महाराज. तुम्ही तुमचा आलेला पहिला निधी, आमचं हक्काचं काम आहे, भाऊसाहेब वाकचौरे यांनी सांगितलं पहिला निधी दिला या ठिकाणी, कारण आम्ही तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त टक्केवारीमध्ये नान्नजगाव आणि हा परिसर आमच्या गावावर चालतोय जास्त करून सगळा, म्हणून तुमचा आलेला पहिला निधी जास्तीत जास्त आमच्या खंडोबा महाराजाला द्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या ग्रामदैवताला द्यावा अशी मी विनंती करतो. आणि एक छोटेखानी सत्कार आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं, ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी करतो, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आणि नंतर आपलं थोडंसं एक मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करायचंय.
फेटा दे ना तो. तो फेटा काढ इकडे मागे. फेटा आहे, फेटा आहे. टोपी आमची जे बघ ते संस्थांची. हा? हा? हा.
उद्या उद्या आता आता पंगत आहे सर, त्याला काय विलाज. आता मी तर लवकर आलो, तुमचा अकरा वाजेपर्यंत दिंडी चालली होती. पुढच्या वेळेला मला वाटतं एकादशीला दिंडी करावं असं.
हा,
त्यांना सांगा ना, आपण आता यांचं झालं का, आपण बोलाल तुम्ही. या. ए साहेब, इकडे द्या तो माईक द्या तिकडे. हा माईक तिकडे.
हा, माईक दे तिकडं.
आज नान्नज येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा वर्ष पन्नासावे निमित्त उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं. आमदार झाल्यानंतर बऱ्याच आईवडिलांच्या पुण्याईमुळं आई बी वारकरी आहे, नेहमी प्रत्येक दिंडीला जाती, ते संस्कार माझ्यावर आहे. परमेश्वराची काय इच्छा होती मला माहीत नाही, त्यामुळं यापूर्वी साकूर असल, दोन दिवसापूर्वी बोटा असल आणि आज नान्नजला गुरुवर्य आपले लवितकर महाराज त्यांच्या आज काल्याच्या कीर्तनाला काही काळ मला उपस्थित राहता आलं, ते सुद्धा मी माझं भाग्य समजतो. वारकरी संप्रदायची एक मोठी परंपरा आपल्या महाराष्ट्राला आहे, भारताला आहे, पण विशेष करून आपल्या संगमनेरमध्ये महाराजांनी जो या परिसराचा उल्लेख केला, महाराज मला सुद्धा थोडंफार माहिती होतं. म्हणजे आपलं जे अज्ञान आहे ते सांगितलंय पाहिजे. या गावाबद्दल मला फक्त ज्ञानेश्वर महाराजांचं इथं तीन दिवस आले होते, बाकीचा पण आज दुर्दैवानं इतके वर्ष आपल्या तालुक्यामध्ये एवढं मोठं यापूर्वीचे महंत असतील, साधू संत या भूमीत येऊन गेले, परंतु विकासापासून म्हणा, बाकीच्या गोष्टीपासून म्हणा, हे दुर्लक्षित राहिलं. आज तुमच्या सगळ्या मायमाऊलीमुळं, माईबाप जनतेच्या आशीर्वादामुळं तुमच्या गावाने तर मला खूप डोक्यावर घेतलं आणि या गावात आल्यावर मला माझ्या डोक्यावर फेटाच असतो. भीमराज दादा मला फेटा घातल्याशिवाय काही सोडत नाही. एक किसनराव पाण्या सोडून दुसरं काही बोलत नाही. संपतराव फोन करू करू परेशान करताय. म्हणजे हे प्रेम आहे आपल्यावरती. परेशान जरी म्हणलो तरी संपतराव तुमचं प्रेम आहे. आज अतिशय उत्कृष्टपणे गेल्या आठ दिवसापासून इथं विविध महाराज आले, त्यांनी आपल्याला कीर्तनरूपी प्रवचनरूपी सेवा दिली. आज सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं स्वागत बी करतो, आभार मानतो. आता थोडं मुद्द्याकडे येतो. पाण्यासाठी जी गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही लोक प्रतीक्षा करताय, मी ज्यावेळेस या भागात आलो लोकांनी सांगितलं आमच्या दोन पिढ्या गेल्या, तीन पिढ्या गेल्या, आता नाही जाणार तुमची कुठलीच पिढी. आता तुमची जी पिढी ही पाणीच पाहणार. आणि हे पाणी पाहण्यासाठी बघा योगायोग कसा असतो, तुम्ही लोकांनी मला आमदार बी केलं, मी आमदार झालो, मला प्रश्न पडला होता आता पाण्याचा तर शब्द दिला आपण, पाणी तर आपल्याला मार्गी लावायचं आहे, ठीक आहे, सरकार केंद्रात आहे आपलं आहे, राज्यात आहे आपलं आहे, पण जलसंपदा खातं जातं कोणाकडं?
कारण शेवटी आज ज्या राधाकृष्ण विखे पाटील विखे परिवारांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून, घटक म्हणून मला एक संगमनेरची उमेदवारी दिली, संगमनेरचं तुम्ही मायबाप जनतेने आशीर्वाद दिला, आमदार केलं, ते जलसंपदा खातं सुद्धा जो तुमच्या भागाचा दुष्काळाचा पाण्याचा जो प्रश्न आहे, मी तुमच्या म्हणजे माझ्यावरती एवढं तुम्ही लोकांनी प्रेम केलं होतं का ज्यावेळेस पहिलं अधिवेशन झालं माझं, तर तुम्ही किती जणांनी युट्यूबवर किंवा याच्यावर बघितलं असेल मला माहीत नाही, परंतु त्यावेळेस सुद्धा मी तुमच्या तळेगाव निमोन आणि साकूर पठार भागावरच बोललो, कारण ती कळकळ मला होती. यापूर्वी गेल्या महाराज म्हणले आम्ही उग-, उगवत्या सूर्याला हे करतो, महाराज सूर्य हा उगवता आहे, या मायबाप जनतेने जोपर्यंत या मायबाप जनतेची इच्छा आहे तोपर्यंत हा सूर्य प्रखर तेजाने उगवतच राहील. आज माझं भाग्य राहणार आहे, यापूर्वी स्वर्गीय बीजे खताळ पाटला दादांच्या माध्यमातून या भागाला पाण्याचं जुन्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला होता. त्यानंतर दुर्दैवाने गेले कित्येक वर्ष का कोणास ठाऊक, पण यापूर्वी सुद्धा तुमचा पाण्याचा प्रश्न सुटू शकत होता, पण तो सुटला नाही. जाऊन द्या, ते माझ्या नशिबात असेल, माझं भाग्य असेल, परमेश्वराची इच्छा असेल का या भागातला पाण्याचा प्रश्न अमोल खताळच्या माध्यमातून सुटला पाहिजे. आणि निश्चितच तो लवकरच नामदार राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री झाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या काही त्यांना सूचना झाल्यानंतर अधिकारी माझ्याकडे आले होते, आमच्या बैठका झाल्यात, भेटी झाल्यात, त्यांना सांगण्यात आलंय जसं तुमचं भोजापूर चारीचं सुद्धा आहे, जास्त दिवस नाही लागणार, जास्त प्रतीक्षा करावं लागणार नाही, लवकरात लवकर आपला हा जो भाग आहे हा आपल्याला पाण्याची गंगा जी म्हणू आपण, या भागामध्ये विकासाची गंगा आणि पाणी सुद्धा दिसलं पाहिजे, हा भाग सुजलम सुफलम झाला पाहिजे. आपल्या तालुक्यातील ज्या धार्मिक, आज तुमच्या नान्नजला खूप जुना इतिहास आहे, याचा सुद्धा इतिहासाचं आपल्याला काय पुढं करता येईल पर्यटन विभागाच्या माध्यमातून म्हणा किंवा पुरातन खात्याच्या विभागातून म्हणा, त्यासाठी सुद्धा मी बांधील राहील. भीमराज दादांनी आदेश दिलाय, माझा सुद्धा पहिला निधी तुमच्या गावाला जो द्यायचा तो मी तुम्हाला दहा लाख रुपये देऊन टाकतोय, तर ती सुद्धा काही काळजी राहिली नाही. पाण्याचा विषय राहिला, आमच्या लाडक्या बहिणींनी सुद्धा माझ्यावर खूप प्रेम केलंय. भविष्यात या भागातील आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात सुद्धा मी तुमच्या बरोबर निश्चित राहणार आहे. आपल्याकडं वेळ पाच वर्ष आहे, ऐका ऐका, पाणी पाणी प्रश्न सोडवला आपल्याकडे पाच वर्षाचा वेळ जो दिला आहे तो सुद्धा खूप जास्त आहे माझ्यासाठी, असं मी तुम्हाला म्हणतोय. पुढचं तुम्ही काळजी नका करू, ती मला मला गरज नाही बोलायची, कारण ती निवडणूक सुद्धा जी ही निवडणूक तुम्ही लोकांनी हातात घेतली ती सुद्धा तुम्हीच घेणार आहे.
आणि ज्या दिवशी या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सुटल त्या दिवशी खरं कुठंतरी आज पन्नास वर्ष या भागामध्ये सप्त्याचं नियोजन आयोजन होतंय. अतिशय चांगल्या पद्धतीने इथं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून काम केलं जातंय. आज वारकरी संप्रदायाच्या बरोबर धर्माच्या कामाबरोबर मी यापूर्वी सुद्धा होतो, आज आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे. कारण ज्याला त्याला ज्याच्या धर्माचा अभिमान असतो, तर मला सुद्धा माझ्या धर्माचा अभिमान आहे. मी सभागृहामध्ये सुद्धा भगवी टोपी घालूनच गेलो होतो, निवडणूक सुद्धा भगव्या टोपीवरच आपण केली. त्यामुळं मी कुठल्या धर्माला कमी लेखणार नाही, परंतु मला माझ्या धर्माचा, या माझ्या वारकरी संप्रदायाचा निश्चित मला सुद्धा अभिमान आहे. आणि माझा प्रयत्न आपल्या बांधवांसाठी, वारकरी संप्रदायासाठी ज्या काही माझ्याच्यानी शक्य आहे, जसं आता हे ट्रिपल इंजिन म्हणले, पण मी म्हणल त्रिदेव आहेत, दत्त महाराजांसारखे त्रिदेव आहेत हे फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा. थोडा वेळ घेतो, पण थोडी पार्श्वभूमी सांगितली पाहिजे, कारण आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस लहानपणी कॉलेज जीवनात काम सुरू केलं त्यावेळेस अजितदादांबरोबर संपर्क आला होता. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही मला निवडून दिल्यानंतर मुंबईला गेलो तर अजितदादांनी सुद्धा मला विशेष प्रेम दिलं. निधीबाबत आज अर्थमंत्री अजितदादा, निधी कमी पडणार नाही हा शब्द दिला. फडणवीस साहेबांबरोबर भाजपमध्ये काम केलं होतं, त्यामुळे त्यांनी शब्द दिला का तू आमचाच आहे, तू काही काळजी करू नको. राहिला विषय शिंदे साहेबांचा, तर शिंदे साहेबांना सगळ्या लाडक्या बहिणी, वारकरी संप्रदाय महाराज लोक, सगळा महाराष्ट्र भारत शिंदे साहेबांना चांगला ओळखतो, दिलेला शब्द काम करणारा. आणि आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, विद्यमान जलसंपदा मंत्री, ज्यांनी आपल्या या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जलसंपदा खातं मागून घेतलं, जे पश्चिमेकडे जाणारं पाणी होतं हे आपल्याला या भागात आणायचं आहे. माझ्या या नगर जिल्ह्यातील दुष्काळी भागाचा, विशेषतः संगमनेर भागाचा जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवण्यासाठी साहेबांनी एक विशेष करून जलसंपदा खातं मागून घेतलंय. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित आपल्याला सर्वांना पाण्यापासून वंचित राहायची गरज पडणार नाही. भविष्यात मी आल्यानंतर या भागात पाणी सोडून तुम्ही लोक माझ्याकडे मागणी करशाल ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. या ठिकाणी महाराज जे आहेत गेले पन्नास वर्ष येतात आणि गेले आठशे वर्ष जे गाव नान्नज म्हणून ओळखलं जायचं त्याचं मूळचं नाव जे आहे ज्ञानज. एकात्मिक ज्ञान सिद्धांत ज्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे त्या ज्ञानेश्वरीने आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पावन वा या ठिकाणी मा, मा ज्ञानेश्वर माऊली आले होते, निवृत्ती महाराज देखील आले होते. तेव्हापासून हे गाव जे आहे ज्ञानच आहे. म्हणून आमदार साहेबांनी ह्या गावाचं नाव जे आहे सरकार दरबारी ज्ञानच झालं पाहिजे. महाराज ज्ञानच म्हणजे ज्ञानी लोकांचं गाव, ज्ञानी लोकांचं गाव. आणि म्हणून गेले मी या ठिकाणी शाळेमध्ये होतो आणि गेले अनेक वर्ष मी बघतो, बावन्न वर्ष ह्या हा जो नान्नजचा पट्टा आहे अतिशय दुष्काळाने अतिशय त्रस्त आहे, अतिशय त्रस्त आहे. आमचे बंधू वारले, आज त्यांचा दहावा देखील झाला. ते सगळे म्हणजे पुरं आयुष्य त्यांचं दुष्काळात गेलं. मी अण्णासाहेबांबरोबर, अण्णासाहेबां हजारेंबरोबर गेले पंचेचाळीस वर्ष काम करतो. या लोकांना मी आग्रहाने सातत्याने म्हटलो की तुम्हाला जलसंधारांचं काम करावं लागेल, परंतु ही मंडळी काही तिकडे काही लक्ष घालायला तयार नाही. महाराजांनी माझ्यावर फार प्रेम केलं. मागच्या वेळेला त्यांनी कबूल केलं होतं की बा त्यांच्या कीर्तनातून आणि अशा प प्रवचनातून ते जलसंधारांचं म्हणजे ज्ञानेश्वरींचा जो महावणे निर्मावी आणि जलाशय निर्मावी महावणे असं ते त्यांचं जे काय आहे ते त्याच्या अंमलबजावणी करणं आवश्यक होतं, असा माझा आग्रह होता. आणि मागच्या वेळेला जे काही वटमाईच्या वेळेला कार्यक्रम झाला त्यावेळेला मी देखील सत्याग्रह त्या ठिकाणी केला होता. खरं म्हणजे महाराजांचे आभार याच्यासाठी देखील आहेत. पुणे नाशिक जे रेल्वे सुरू झाली, आम्ही त्यांना आग्रह केला की ही जर रेल्वे लवकर व्हायची असेल तर ती आळंदीवरून गेली पाहिजे. आणि त्यांनी माऊलीच्या समाधीसमोर आमचा जो काही प्रस्ताव होता तो मांडला आणि ती रेल्वे मंजूर झाली. आमदार साहेबांनी त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं आवश्यक आहे. ही रेल्वे लवकर सुरू झाली पाहिजे, ती संगमनेरवरून गेली पाहिजे आणि ह्या लोकांना दुष्काळी पट्ट्यामध्ये लोकांना एक रोजगाराची एक संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून उद्या विनायकराव गुंजाळ यांच्या शेतामध्ये भीमराव पाटील पाटील जे आहे पहिली कुदळ टाकणार आहे आणि काळी आई ओल संधारण कार्यक्रम जारी करणार आहे. म्हणून महाराजांनी आणि आमदारांनी विनायकराव आणि भीमराज पाटील यांना दोघांना दोन फेटे बांधावे, म्हणजे हा कार्यक्रम सुरू झाला असं मी समजेन. महाराज फक्त हात लावत नाही, काय गरज नाही.
हा, मी विचार बांधत साहेबांनी बांधले, आता त्यांच्या हातात द्या.
साहेबांनी बांधले त्यांच्या हातात.
ते जाऊ दे, हातात द्या ना.
भीमराज पाटलाला तर बांधा ना. विनायकराव त्याला तुम्हाला येतं ना बांधायला स्वतःला?
टाइम झाला, लोक उठले. हो,
अरे जरा बसून, अरे इतक्या वर्ष तुम्ही दुष्काळात होता, तुम्हाला दुष्काळातून काढतोय आपण. दहा लाख रुपये आमदारांनी दिले, ते जलसंधारांच्या कामासाठी गेले पाहिजे. अजून त्यांनी पाच पंचवीस लाख रुपये दिले पाहिजे, कोटी रुपये दिले पाहिजे. याच्यासाठी आपला प्रयत्न आहे.
खंडोबाला दिले दहा लाख.
महाराज महाराज थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक एक दोन मिनिट बघ, तीन मिनिट, दोन मिनिट महाराज, एक मिनिट, एक मिनिट. उपस्थित.